नमस्कार, या सखोल चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की निर्यात करताना नक्की कुठले कुठले खर्च येतात. म्हणजे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आपल्यासमोर एक माहितीपूर्ण उतारा आहे, त्याचं नाव आहे निर्यात खर्च घटक सोप्या भाषेत. तर आपण यावरच आज बोलणार आहोत. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे, निर्यातीतल्या खर्चांची जी काही गुंतागुंत आहे ती समजून घ्यायची. म्हणजे मग F O B, C I F किंवा अगदी डी डी पी सारख्या किमती कशा ठरवतात याची आपल्याला कल्पना येईल. चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच.
सगळ्यात पहिला आणि मला वाटतं सर्वात महत्त्वाचा खर्च, मालाची स्वतःची किंमत, म्हणजे त्याचा उत्पादन खर्च किंवा खरेदी किंमत.
हो.
यात मग कच्चा माल आला, मजुरी, निर्मिती प्रक्रिया हे सगळं येतं, नाही का?
अगदी. पण गंमत म्हणजे ही फक्त सुरुवात आहे, म्हणजे खर्चाच्या यादीची पहिली पायरी. अनेकदा काय होतं की निर्यातदार याच खर्चावर जास्त लक्ष देतात आणि पुढचे जे खर्च आहेत त्याला कमी लेखतात.
अच्छा.
किंवा त्याचा अंदाज चुकला की मग अ, नफ्यावर परिणाम होतो.
बरोबर. म्हणजे पहिला टप्पा झाला मालाची किंमत. आता माल तयार आहे, पण तो जसाच्या तसा पाठवता येत नाही, बरोबर? पॅकेजिंग करावं लागतं.
हो, आणि ते पण साधं नाही, निर्यात दर्जाचं पॅकिंग लागतं.
निर्यात दर्जाचं म्हणजे नक्की काय वेगळं असतं त्यात?
म्हणजे बघा, माल खूप लांबच्या प्रवासाला जाणार आहे तर तो सुरक्षित राहायला पाहिजे ना. त्यासाठी मजबूत खोकी, क्रेट्स, कधीकधी व्हॅक्यूम पॅकिंग, बबल रॅप अशा गोष्टी लागतात. शिवाय वेगवेगळ्या हवामानात, हाताळणीत तो टिकावा लागतो. त्यामुळे याचा खर्च नेहमीच्या पॅकिंगपेक्षा नक्कीच वेगळा आणि जास्त असतो.
हम्म, म्हणजे सुरक्षिततेला प्राधान्य. पॅकेजिंग झालं, आता माल फॅक्टरीतून किंवा गोदामातून पोर्टपर्यंत न्यायचा आहे. हा झाला स्थानिक वाहतूक खर्च, नाही का? ट्रक किंवा रेल्वेचा.
बरोबर. आणि ही लॉजिस्टिक साखळीची एक महत्वाची कडी आहे, कारण इथे काही गडबड झाली, उशीर झाला किंवा खर्च वाढला तर पुढच्या सगळ्या प्रक्रियेवर परिणाम होतो.
अगदी. आता माल बंदरावर पोहोचला, तिथले खर्च कसे असतात?
हम्म बंदरावर ना अनेक लहान सहान खर्च एकत्र येतात, जसं की मालाची हाताळणी म्हणजे लोडिंग, अनलोडिंग, मग अ, तात्पुरतं स्टोरेज लागत असेल तर त्याचे चार्जेस, टर्मिनल हाताळणी शुल्क असतं, कंटेनर उचलणं, ठेवणं, आणि वार्फेज म्हणून एक चार्ज असतो, म्हणजे बंदराच्या धक्क्यावर माल ठेवण्याचा किंवा हाताळण्याचा.
बापरे, बरीच लिस्ट आहे हे तर.
हो, आणि हे खर्च बऱ्यापैकी म्हणजे पोर्ट प्रशासन ठरवतं, त्यामुळे ते टाळणं कठीण असतं.
ओके, म्हणजे गृहीत धरावे लागतात. यानंतर एक महत्वाचा माणूस येतो, फ्रेट फॉरवर्डर. त्याचे चार्जेस असतात.
हो, फ्रेट फॉरवर्डर खूप महत्वाचा असतो.
त्याचं काम काय असतं नक्की?
तो एक प्रकारे आपला लॉजिस्टिक पार्टनर असतो. तो मालाची शिपिंग लाईनमध्ये बुकिंग करतो, कस्टम क्लिअरन्ससाठी जी काही कागदपत्र लागतात त्यात मदत करतो, म्हणजे सगळं समन्वय साधण्याचं काम करतो.
अच्छा.
त्याची फी नक्कीच असते, पण एक चांगला फॉरवर्डर निवडला तर अनेक डोकेदुखी वाचते.
कधीकधी ते खर्च कमी करायला पण मदत करतात त्यांच्या अनुभवामुळे. एकूण खर्चातला एक मोठा हिस्सा असतो. समुद्रमार्गे पाठवत असाल तर सी फ्रेट, हवाई मार्गे असेल तर एअर फ्रेट. हा खर्च मुख्यत्वे अंतर, मालाचं वजन किंवा आकारमान, कंटेनरचा प्रकार यावर अवलंबून असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे याचे दर बरेच वरखाली होत असतात, मार्केटनुसार बदलतात.
हम्म, म्हणजे यावर लक्ष ठेवावं लागतं. आता एवढा लांबचा प्रवास, माल सुरक्षित पोचेल याची खात्री नाही, मग विमा येतो.
अगदी बरोबर, इन्शुरन्स किंवा विमा. प्रवासात मालाचं काही नुकसान झालं, चोरी झाली, तर त्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी विमा खूप महत्त्वाचा आहे. विशेषतः जेव्हा आपण सी I F किंमत देतो तेव्हा त्यात विम्याचा खर्च समाविष्ट असतोच.
हो, मालाच्या किमतीनुसार योग्य पॉलिसी घेणं गरजेचं आहे.
नक्कीच.
मग येतात कागदपत्रांचे खर्च. हे काय प्रकरण आहे?
आंतरराष्ट्रीय व्यापारात कागदपत्र म्हणजे सगळं काही. अगदी अचूक आणि व्यवस्थित पाहिजेत. यात commercial invoice, packing list, bill of lading किंवा airway bill, certificate of origin अशी बरीच कागदपत्र लागतात.
आणि ही बनवायला खर्च येतो.
हो, ती तयार करण्याचा, कधीकधी सर्टिफाय करून घेण्याचा खर्च असतो. कारण ही कागदपत्र कस्टम क्लिअरन्स आणि मुख्य म्हणजे पेमेंट मिळवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. यात चूक चालत नाही.
बरोबर. आणि शेवटचा मुद्दा, बँकेचे चार्जेस. आंतरराष्ट्रीय व्यवहार म्हणजे बँक तर आलीच.
हो ना, परकीय चलन हाताळायचं म्हणजे बँक फी घेणारच. समजा तुम्ही letter of credit L C वापरत असाल तर त्याचे चार्जेस असतात किंवा पैसे थेट पाठवण्यासाठी टेलिग्राफिक ट्रान्सफर टी टी असेल तर त्याचेही चार्जेस बँक लावते. हे खर्च टाळता येत नाहीत, आंतरराष्ट्रीय व्यापाराचा भाग आहेत ते.
तर एकंदरीत आपण बघितलं की निर्यात खर्च म्हणजे फक्त मालाची किंमत आणि ट्रान्सपोर्ट नाहीये. त्यात उत्पादन खरेदी किंमत, मग पॅकेजिंग, स्थानिक वाहतूक, पोर्टवरचे खर्च, फ्रेट फॉरवर्डरची फी, मुख्य वाहतूक म्हणजे फ्रेट, विमा, कागदपत्रांचा खर्च आणि बँक चार्जेस.
बापरे, ही तर खूप मोठी साखळी आहे.
अगदी. ही एक बरीच गुंतागुंतीची प्रक्रिया आहे आणि म्हणूनच महत्वाचा मुद्दा हा आहे की निर्यातीची किंमत ठरवताना या प्रत्येक खर्चाचा विचार करावा लागतो. फक्त मालाची किंमत आणि फ्रेट पकडून चालत नाही. नफा मिळवायचा असेल आणि स्पर्धेत टिकायचं असेल तर या सगळ्या खर्चांची अचूक गणना करणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे F O B, C I F, D D P किंमत ठरवताना कोणता खर्च कोण उचलणार हे तर ठरलेलं असतं, पण आपल्याला स्वतःला तरी एकूण खर्चाची पूर्ण कल्पना हवी. त्या पद्धतीने चालतो. जाता जाता एक विचार मनात येतोय. हे सगळे झाले प्रत्यक्ष दिसणारे खर्च. पण या पलीकडे, म्हणजे समजा माल पोचायला उशीर झाला किंवा कस्टममध्ये काही अडचण आली किंवा अगदी चलनाचे दर अचानक बदलले, अशा अप्रत्यक्ष गोष्टींमुळे निर्यातीच्या खऱ्या खर्चावर किती परिणाम होत असेल यावरही विचार करायला हवा, नाही का?
नक्कीच, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. अप्रत्यक्ष खर्च आणि जोखीम यांचाही विचार करावाच लागतो.